सन 2024मध्ये सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी सदृश पाऊस झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्यामुळे शासनाकडनं शेतकऱ्यांसाठी अनुदान रक्कम जमा झाली आहे. पात्र शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी गावोगावचे तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल यांच्याकडे शेतकऱ्यांनी mobile number, passbook, Aadhaar card जमा करण्याचं आवाहन माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. माहूर तालुक्यातील 84 महसुली गावांपैकी 34 गावांमधील शेतकऱ्यांचे Aadhaar card, mobile number, passbook upload करण्याचे कामं पूर्ण झाली आहेत. 50 गावांमधील शेतकऱ्यांनी अद्याप कागदपत्रे जमा केली नसल्यानं शेतकऱ्यांसाठी आलेली अतिवृष्टी अनुदानाची रक्कम वाटपाअभावी तशीच पडू नये, त्यासाठी तहसीलदार किशोर यादव यांनी तहसील कार्यालयामध्ये आढावा बैठक बोलावून तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांना सक्त ताकीद देऊन येत्या 3 दिवसात सर्व शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे आदेश देखील दिले आहेत. या बैठकीमध्ये तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, नायब तहसीलदार कैलास जेठे यांच्यासह SV Kuldipke यांच्यासह सर्व तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी तात्काळ कागदपत्रे जमा करून शासकीय अनुदानाचा लाभ घ्यावा असं आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.